नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आपण आजपर्यंत बऱ्याच शिक्षण संस्थांची या जागांची आणि त्यांच्या कार्य कार्यक्षेत्राविषयी जी माहिती आहे तर ती पाहिलेली आहे. तर आपण या व्हिडिओमधून बा अहमदनगर जिल्ह्यामधील ज्या काही शिक्षण संस्थांच्या जाहिराती आलेल्या आहेत त्यांच्या जागांची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पहा, या ज्या शिक्षण संस्था आहेत त्या लोकल शिक्षण संस्था असल्यामुळे त्यांच्या त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे ते फक्त तेवढ्यापुरतंच मर्यादित आहे, त्या जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे. तर पहा, अहमदनगर जिल्ह्यामधील सर्वात जी मोठी शिक्षण संस्था आहे अहमदनगर जिल्हा प्रसारक मंडळ, त्याचा जो व्हिडिओ आहे तो याआधी आपण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण त्या शिक्षण संस्थेचे एकूण जागा, त्यांचे जे कार्यक्षेत्र आहे, शाळा कोणकोणत्या ठिकाणी आहेत याची जी संपूर्ण माहिती आपण त्याच्यामध्ये पाहिलेली आहे. त्याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा पहिली तर पहा पहिली शिक्षण संस्था आहे पहा प्रवरानगर एज्युकेशन सोसायटी, प्रवरानगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
लाईक करा. शिक्षण संस्था
याच्यामध्ये एकूण जागा आहेत पहा अकरावी ते बारावीसाठी बत्तीस आणि या सर्व जागा विना अनुदानित अशा आहेत. पहा, गटानुसार विभागणी पाहूया. तर इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पहा एक जागा आहे. त्याच्यानंतर पहा इयत्ता सहावी ते आठवीसाठी सहा जागा आहेत, त्याच्यामध्ये इंग्रजीसाठी दोन जागा आहेत आणि विज्ञान गणितसाठी पहा चार जागा आहेत. त्याच्यानंतर पहा इयत्ता नववी ते दहावीसाठी अकरा जागा असून विषयानुसार विभागणी पहा मराठीसाठी एक जागा आहे, इंग्रजीसाठी तीन, गणित विज्ञानसाठी पहा पाच जागा आहेत, समाजशास्त्रासाठी दोन. अशा प्रकारे पहा नववी ते दहावीसाठी अकरा जागा असून या सर्व जागा पहा विना अनुदानित आहेत. पहा अकरावी ते बारावीसाठी एकूण चौदा जागा असून हिंदीसाठी एक आहे, मॅथमॅटिक्ससाठी चार, फिजिक्ससाठी सहा, बायोलॉजीसाठी दोन, केमिस्ट्रीसाठी एक, अशा प्रकारे चौदा जागा या अकरावी ते बारावीसाठी या ठिकाणी आहेत. त्यानंतर पहा एकूण जागा आहेत बत्तीस, त्यांची जात संवर्गाने जी विभागणी आहे तर ती पहा एस सी या कास्टसाठी चार जागा असून महिलांसाठी एक जागा आहे, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण एक असे एकूण चार जागा आहेत. पहा एस टी कॅटेगरीसाठी तेरा जागा आहेत, महिलांसाठी चार, माजी सैनिक दोन, अंशकालीन एक, प्रकल्पग्रस्त एक, खेळाडू एक, सर्वसाधारण चार असे एकूण तेरा जागा आहेत. पहा व्ही जी ए या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण एक असे एकूण चार जागा आहेत. एस एस बी सी या कॅटेगरीसाठी सर्वसाधारणसाठी पहा एक जागा आहे. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण एक अशा एकूण चार जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी महिलांसाठी दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण दोन आणि एकूण सहा जागा आहेत. पहा तर या वरील जागांपैकी अस्थिव्यंगसाठी एक, कर्णबधिरांसाठी एक अशा दोन जागा अपंगांसाठी राखीव आहेत. ही प्रवरानगर शिक्षण संस्था आहे ती फक्त अहमदनगर जिल्ह्यापुरती मर्यादित आहे. राहता तालुक्यामध्ये त्याच्या काही शाळा आहेत. पहा
तर पहा त्यानंतर पुढली शिक्षण संस्था आहे श्री हनुमान ग्रामीण विकास व संशोधन मंडळ, पनसवाडी, तालुका नेवासा. तर पहा ही एक लोकल शिक्षण संस्था असून त्याच्यापुरतीच मर्यादित आहे, नेवासा तालुक्यापुरतीच. तर पहा, याच्यामध्ये सहावी ते दहावीसाठी एकूण दहा जागा असून सहावी ते आठवीसाठी पहा सहा जागा आहेत, अनुदानित आहेत. पहा, या मराठीसाठी एक आहे, इंग्रजीसाठी एक, गणितसाठी एक, विज्ञान एक व समाजशास्त्रासाठी दोन, अशा प्रकारे पहा या ठिकाणी सहावी ते आठवीसाठी सहा जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, नववी ते दहावीसाठी चार जागा असून त्या विना अनुदानित आहेत. या इंग्रजीसाठी एक आहेत, गणितसाठी एक व विज्ञानसाठी दोन, अशा एकूण नववी ते दहावीसाठी चार जागा आहेत विना अनुदान. पहा, जात संवर्गाने या विभागणी आहे दहा जागांची. तर एस सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण एक व असे एकूण चार जागा आहेत. पहा, एस सी कॅटेगरीसाठी. एस टी कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण एक, एकूण दोन जागा आहेत. ओ बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण एक व असे एकूण चार जागा या O P O B C कॅटेगरीसाठी आहेत. तर अशा प्रकारे एकूण दहा जागा या ग्रामीण विकास संस्थेमध्ये पहा या ठिकाणी नेवासामध्ये आहेत.
पुढली संस्था आहे पहा यशवंत एज्युकेशन सोसायटी कर्जत, तालुका कर्जत. तर पहा, ही कर्जत पुरती मर्यादित संस्था आहे, लोकल संस्था आहे. तर यामध्ये एकूण अठरा जागा आहेत पहा पहिली ते दहावीसाठी आणि या सर्व जागा अनुदानित आहेत. पहिली ते पाचवीसाठी बारा जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, नववी ते दहावीसाठी सहा जागा असून इंग्रजीसाठी दोन, गणित विषयासाठी चार, असे एकूण सहा जागा या नववी ते दहावीसाठी आहेत. सहावी ते आठवीसाठी जागा नाहीत. जात संवर्गणीय जी विभागणी आहे अठरा जागांची, तर ती पहा एस सी कॅटेगरीसाठी सहा जागा आहेत, महिलांसाठी दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण दोन, अशा एकूण सहा जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी पहा सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. व्ही जी ए या कॅटेगरीसाठी सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी महिलांसाठी दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, सर्वसाधारण एक, असे एकूण पाच जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, सर्वसाधारण एक, अशा दोन जागा आहेत. ओपन कॅटेगरीसाठी महिलांसाठी एक, माजी सैनिक एक, सर्वसाधारण एक, असे एकूण तीन जागा. अशा प्रकारे एकूण अठरा जागा या यशवंत शिक्षण संस्था कर्जत या ठिकाणी आहेत. तर पहा, पुढली शिक्षण संस्था आहे भगवान बाबा शिक्षण प्रसारक मंडळ, देवीचंद वामनराव डोंगरे हायर सेकंडरी विद्यालय, मोहवा, तालुका जामखेड. तर पहा, एक लोकल संस्था आहे. तर एकूण जागा सहावी ते बारावीसाठी दोन जागा असून त्या विना अनुदानित आहेत. पहा, सहावी ते आठवीसाठी एक जागा असून ती गणित या विषयासाठी आहे. अकरावी ते बारावीसाठी एक जागा केमिस्ट्री या विषयासाठी आहे. तर या दोन्ही जागा एस सीसाठी एक व एस टीसाठी एक राखीव आहे. त्यानंतर पुढील लोकल शिक्षण संस्था आहे पहा ग्रामविकास सेवा संघ, धांडरफळ खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. नववी ते दहावीसाठी पहा अनुदानित विभागासाठी एक जागा आहे, ती गणित विषयासाठी एन टी सी या कॅटेगरीसाठी आहे. पहा, पुढली शिक्षण संस्था आहे भैरवनाथ विद्याप्रसारक संस्था, निंबवी, तालुका श्रीगोंदा. तर पहा, तीन जागा असून विना अनुदानितसाठी आहेत.
त्यापैकी पहा पहिली ते पाचवीसाठी एक जागा व्ही जी ए किंवा एन टी सी या कॅटेगरीसाठी आहे. नंतर पहा सहावी ते आठवीसाठी एक गणित विज्ञान विषयासाठी जागा असून ती ओ बी सीसाठी राखीव आहे. त्याच्यानंतर पहा नववी ते दहावीसाठी एक जागा असून इंग्रजी या विषयासाठी असून एस सी कॅटेगरीसाठी ही जागा आहे. तर पहा अशा प्रकारे आपण पाच ते सहा जागांची जी जातणी आहे त्याचप्रमाणे विषयानुसार जागांची विभागणी आहे तर ती या व्हिडिओमधून पाहिली. अशा प्रकारे तुम्हाला पसंतीक्रम नोंदवण्यासाठी तर या शिक्षण संस्थांच्या जागांची जी माहिती आहे तर ती उपयोगी ठरणारी आहे. तर पहा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.